नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त असा टोमॅटो राईस बनवणार आहोत. प्रथम यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात जिरे 1 टीस्पून, आलं 1 इंच, लसूण 7 ते 8 पाकळ्या, भिजवून घेतलेल्या 2 बेडगी मिरच्या, ओले खोवलेले खोबरे अर्धा कप, 2 मोठ्या आकाराचे कट केलेले टोमॅटो. मिरचीचे प्रमाण आपापल्या आवडीनुसार कमी जास्त करावे. हे वाटून घेऊ. छान बारीक वाटून झाले आहे. मीडियम गॅसवर कुकर ठेवला आहे. फोडणीसाठी तेल घालूया. तेल गरम झाले आहे. मिरी 4 ते 5, दालचिनीचे 2 तुकडे, लवंग 4, तमालपत्र, काजू पाकळ्या. यातच एक मीडियम आकाराचा उभा कट केलेला कांदा परतून घेऊ. एक मोठ्या आकाराचा कट केलेला टोमॅटो घालू. छान परतून घेऊया. यातच आपण वाटून घेतलेले टोमॅटोचे मिश्रण घालू. हे परतून घेऊ. धनेपूड 1 टेबलस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, पाव टीस्पून हळद. हे परतून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. हे छान परतून झाले आहे. यात 1.5 कप बासमती तांदूळ 15 मिनिटांपूर्वी धुवून निथळत ठेवला होता. चवीनुसार मीठ, थोडे परतून घेऊ. यात 3 कप गरम पाणी घालूया. तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे.
याला उकळी आली आहे. झाकण लावून 2 शिट्ट्या करायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर थंड झाला आहे. छान सुवास येत आहे. साजूक तूप घालूया. मस्त असा टोमॅटो राईस सर्व करण्यासाठी तयार आहे. सर्व करूया.
परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.